नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत तीन सप्टेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर विचार जर केला, आज दिवसभर प पश्चिम Maharashtra चा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, खानदेशचा बहुतांश भाग असेल, मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर कोकणाचा उत्तरेचा भाग असेल, या भागामध्ये पावसाने आज विश्रांती घेतली. काही ठिकाणी ड्राय weather आपल्याला पाहायला मिळालं. याचबरोबर कोकणाचा दक्षिण भाग असेल, प- पश्चिम Maharashtra चाही दक्षिण भाग, विदर्भातील काही अंशी जिल्हे असतील, तसेच मराठवाड्याचाही दक्षिण भाग या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर येणारा याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर बंगालचा उपसागर हा अतिशय जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असलेला पाहायला मिळतोय. एकामागून एक अशी लो प्रेशर एरिया बंगालच्या उपसागरामध्ये तयार होण्याची ही दाट शक्यता आहे. सध्या स्थितीत जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर एरिया हा तयार झाला आहे. याचबरोबर मान्सूनची जी अक्षरेषा आहे, मान्सूनची अक्षरेषा ही हळूहळू दक्षिणेला सरकत आहे. तसेच उत्तरेला म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागाचा जो भाग असेल या भागात डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे एक वाऱ्याची दिशा, वाऱ्याची जी रेषा आहे त्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळते. याचबरोबर अफगाणिस्तान पाकिस्तान मार्गे गुजरात या भागामध्ये उत्तरेकडून वारे येते, कारण या डब्ल्यू डीच्या डब्ल्यू डी आल्यामुळे उत्तरेकडून कोरडे वारे वाहत आहे, त्यामुळे खानदेश असेल, याचबरोबर मुंबई, ठाणे, नाशिक या भागामध्ये आज आणि उद्या पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र उद्यानंतर जवळपास चार तारखेला, चार, पाच आणि सहा तारखेला खानदेशचा संपूर्ण भाग असेल, याचबरोबर नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल, तसेच कोकणाचा उत्तरचा भाग म्हणजेच मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण या भागामध्ये मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचे संकेत सध्या पाहायला मिळत आहे. ज्यावेळेला हे कमी दाब क्षेत्र हळूहळू पुढे सरकेल, मात्र जो कमजोर झाल्यानंतर ते कमी दाब क्षेत्र गुजरात मार्गे पाकिस्तानचा दक्षिण भाग असेल, अफगाणिस्तान दक्षिण भाग असेल या भागामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं म्हणजे आज रात्री काही अंशी बहुतांश असे जिल्हे आहेत त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळतं आहे. सर्वप्रथम जर विदर्भाचं पाहिलं तर वर्धा असेल, नागपूरचा दक्षिण भाग असेल, अमरावतीचा चिखलदरा या ठिकाणी हा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. वाशिमचा जिल्हा असेल, याचबरोबर बुलढाण्याचा काही भाग असेल, याचबरोबर यवतमाळ आणि चंद्रपूर या भागामध्ये आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर धारा धाराशिवमध्येही काही प्रमाणात ढगांची दाटी वाढलेली आहे. याही ठिकाणी आपल्याला आज रात्री हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच सांगलीचा जो पश्चिम भाग असेल, कोल्हापूर पश्चिम असेल, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणीही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणारा चोवीस तासामध्ये पाहायला आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा पावसाचा जर विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये ही राज्याचा बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. कारण की जसं जसं क लो प्रेशर एरिया भारताच्या पृष्ठभागावर येईल तसं तसं राज्यामध्ये पावसाचं वातावरण तयार होणार. सर्वप्रथम विदर्भाकडून जर आपण पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये गडचिरोलीचा जो दक्षिण भाग असेल, सिंचुरा, अहेरी, इटापल्ली, चारमुसी या भागात जोरदार काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेचा जर विचार केला म्हणजेच धनोरा, आरमोरी, कुरखडा या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. भंडारा, गोंदिया असं दोन्ही जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर नागपूर जिल्ह्याचा जर विचार केला, नागपूर जिल्ह्याचा जो पश्चिम भाग असेल नवरखेड, कटोल, कळमेश्वर या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. रामटेकमध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळतो. मात्र हिंगणा, नागपूर, कामठी, मौदा, कुही, उमरखेड या भागात जर पाहिलं या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धाचा उत्तर भाग असला आष्टी, कारंजा, आर्वी हलक्या मध्यम स्वरूपी काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, तसेच चंद्रपूरचा संपूर्ण जिल्हा असेल मूल, चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, गोंडपिंपरी या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर यवतमाळचा जर विचार केला, यवतमाळचा वणी, पांढरकवडा, घाटंजी, दिग्रस, पुसद, महागाव, उमरखेड तसेच कळंब असेल या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. अमरावतीचा जर विचार केला, अमरावतीचा चांदूर बाजार, मोर्शी, तिवसा, वरुड या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. याचबरोबर चिखलदरा आणि धरणी या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र वातावरणात अचानक बदल झाल्यानंतर त्या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस काही ठिकाणी अपेक्षित आहे. याचबरोबर अकोल्याचा विचार केला, तेलाटा, अकोट, अकोले, पारतूर, बार्शीटाकळी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, कारंजा दर्जा याचबरोबर मूर्तिजापूर असेल, अकोटचा पूर्व भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळून मिळण्याची शक्यता आहे. वाशिमचं जर पाहिलं तर वाशिम, मनोरा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, मांगपिरूर, मालेगाव, रिसोड असेल, कारंजा असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा जर विचार केला, बुलढाण्याचा बहुतांश जो उत्तरेचा भाग असेल जळगाव, जामोद, संग्रामपूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच बुलढाण्याचा दक्षिण संपूर्ण भाग असेल, लोणार सरव असेल, सिंदखेड राजा, चिखली या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर काही अंशी त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मराठवाड्याचा जर आपण विचार जर केला तर मराठवाड्याचा नांदेडचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हदगाव, भोकर, किनवट, बिलोली, देवरुख, नांदेड या ठिकाणी लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. मुदखेड आणि कंधार या दोन तालुक्यात जर पाहिलं या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच लातूरचा मध्यवर्ती भाग असेल, लातूर, अहमदपूर, उदगीर हलक्या स्वरूपाचा, निलंगा, औसा व तुळजापूर, उमरगा हा पट्टा असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. धाराशिवचा कळंब, भूम, पारंडा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच बीडचा जो दक्षिण भाग असेल पाटोदा, बीड, के केज, अंबेजोगाई याही ठिकाणी एकदम लाईट रेन पडण्याची दाट शक्यता आहे. जास्त जोरदार पाऊस नाही आहे. तसेच हिंगोली, परभणी, जालना दक्षिण भाग असेल, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग हा संपूर्ण पट्टा असेल याही ठिकाणी आपल्याला एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता, म्हणजे मराठवाड्याचा बहुतांश भागात लाईट रेनच पडणार आहे. मुसळधार पद्धतीचा पाऊस फक्त काही ठिकाणीच पाहायला मिळू शकतो विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये. याचबरोबर जळगावचा जर विचार केला, सॉरी खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा जळगावचा उत्तरेचा भाग असेल चोपडा, यावल, रावेर या ठिकाणी मात्र मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे काही ठिकाणी. तसेच जळगाव जागामध्ये असेल, भुसावळ असेल, एरंडोल असेल, अमळनेर असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर धुळ्याचा विचार केला, धुळ्याचा शिरपूर, शिंदखेडा आणि धुळे तालुका या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, साक्रीमध्ये शक्यतो करून ड्राय weather किंवा ढगाळ वातावरण राहणार आहे. याचबरोबर नंदुरबारचा जर विचार केला, नंदुरबारमध्ये मात्र उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, जळगाव, तळोदा, कलबुरा या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र शहादा, नवापूर आणि नंदुरबार तालुका असेल या ठिकाणी लाईट रेन पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार जर केला, नाशिक जिल्ह्यामध्ये जर दक्षिण भाग जो असेल, इगतपुरी, नाशिक, निफाड, दिंडोरी, चाळवण तसेच सिन्नर, चांदवड असेल या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी शक्यतो करून ड्राय weather राहणार आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच उत्तरेचा संपूर्ण भाग असेल मालेगाव, सटाणा, सरदाना या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला. पश्चिम Maharashtra चा आपण विचार केला, पश्चिम Maharashtra बहुतांश जो भाग असेल सांगली, कोल्हापूरचा बहुतांश भाग, सोलापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर बहुतांश भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. काही भाग असे असतील त्या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. सर्वप्रथम अहिल्यानगरचा विचार केला, अहिल अकोले, संगमनेर, नगर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये ड्राय weather राहू शकतं. याचबरोबर उत्तरेचा भाग असेल पाथर्डी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. अधूनमधून एखादी सरी हलकी सरी पाहायला मिळेल. मुसळधार किंवा जोरदार पाऊस पश्चिम Maharashtra त कुठेही नाही. याचबरोबर पुण्याचा विचार केला, पुण्याचा जो पूर्व संपूर्ण भाग असेल बा इंदापूर, बारामती, सासवड, राजगुरुनगर, जुन्नर, घोड, शिरूर, दौंड हा संपूर्ण भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. मात्र जो पश्चिम भाग असेल लोणावळा, खंडाळा या भागामध्ये काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. लोणावळ्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर साताऱ्याचा संपूर्ण पूर्व भाग याच्यामध्ये कराड, सातारा, वाई, शिरवळ, फलटण, दहिवडी असेल, कोरेगाव असेल, याचबरोबर वडूज असेल या भागामध्ये ही ड्राय weather आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र महाबळेश्वर असेल, पाटणचा काही भाग असेल या भागात ढगाळ वातावरण व काही अंशी तुरळक स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर सोलापूरचा आपण जर विचार केला, सोलापूरचा जो मराठवाड्याचा भाग आहे म्हणजेच उत्तरेचा भाग असेल करमाळा, माढा, मोहोळ, सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे, जास्त जोरदार पाऊस नाही. मात्र सांगोला, पंढरपूर असेल, माळशिरस असेल या भागामध्ये ड्राय weather आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा जर विचार केला, जत, कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव संपूर्ण भागामध्ये दिवसातून एक ते दोन वेळा एवढी हलकी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल व संपूर्ण जिल्ह्यात जर पाहिलं शक्यतो करून ड्राय weather आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर आटपाडी, खानापूर, शिराळा, वाळवा या ठिकाणी ड्राय weather. शिराळाचा जो पश्चिम भाग असेल, चांदोली अभयारण्य असेल या ठिकाणी जर पाहिलं तर हलक्या स्वरूपाचा लाईट रेन पाहायला मिळेल. याचबरोबर कोल्हापूरचं पाहिलं, कोल्हापूरमध्येही बहुतांश ठिकाणी ड्राय weather राहणार आहे. याच्यामध्ये कागल, कोल्हापूर, पन्हाळा, शाहूवाडी, हातकणंगले, शिरोळ तालुक्यांचा भाग, मात्र जो पश्चिम भाग भाग असेल गगनबावडा या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी एकदम लाईट रेन पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता. याचबरोबर कोकणात जर विचार केला, कोकणाचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, पालघर, ठाणे, मुंबई, पनवेल, रायगड हा जो पट्टा असेल या भागामध्ये अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी ड्राय weather राहणे राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा प दक्षिण भाग असेल, रत्नागिरी समुद्र किनारपट्टीचा भाग असेल, याचबरोबर सिंधुदुर्ग समुद्र समुद्र किनारपट्टीचा भाग असेल, या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार आपण जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये पालघर, पुण्याचा पश्चिम भाग, रत्नागिरी, सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम, याचबरोबर सिंधुदुर्ग पश्चिम या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी जोरदार स्वरूपात पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जळगाव आणि अमरावती या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्याही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला हवामान खात्याने दिलेला आहे. याचबरोबर नंदुरबार, धुळे तसेच अहिल्यानगर असेल, पुणे पुणे पूर्व असेल, बुलढाणा, यवतमाळ, नांदेड, याचबरोबर हिंगोली या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळेल. बीड जिल्ह्याचाही येलो या यादीमध्ये समावेश आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक घाटमधील भाग असेल, नाशिक पूर्व असेल, तसेच अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या संपूर्ण भागामध्येही येलो अलर्ट जारी केला आहे. मात्र त्या ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर पूर्व, सांगली आणि सातारा पूर्व या ठिकाणी मात्र कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.